आत्ताच्या क्षणाची अवकाळी पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, पुढील चोवीस तासाच्या आत हवामान खात्याने राज्यातील सात जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रातील या सात जिल्ह्यांमध्ये भयंकर स्वरूपाच्या अतिवृष्टी होणार आहे. राज्यात ठिकठिकाणी येलो अलर्ट व आणि रेड अलर्ट देण्यात देखील आलेला आहे. तर समजून घेऊया हे भाग कोणते असतील व कोणत्या भागांमध्ये जोरदार अवकाळी स्वरूपाचा पाऊस पुढील काही तासांमध्ये होऊ शकतो याविषयी. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, नगर एकंदरीत सर्व मध्य महाराष्ट्रातील परिसरामध्ये पुढील चोवीस तासांच्या आत मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पुढील दोन ते तीन दिवस मध्य महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचं सावट कायम राहील. त्यासोबत मराठवाड्यात पाहिले तर असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या सर्वत्र परिसरामध्ये मित्रांनो जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर उद्या आणि परवा तसेच पुढील दोन ते तीन दिवस मराठवाड्यात देखील अवकाळी पावसाचे सावट कायम असणार आहे. तरी या भागातील शेतकऱ्यांनी पूर्वनियोजन करून ठेवणे ठेवावे व काळजी घ्यावी. त्यासोबत कोकणातील या पट्ट्यामध्ये पाहिले असता कोकणातील ठाणे, मुंबई, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा स्तर उद्या आपल्याला आज आणि उद्याच्या दरम्यान मोठा जोरदार पावसाचा पाऊस जोरदार स्वरूपाचा पाऊस संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये होऊ शकतो, असा इशारा नुकताच भारतीय हवामान खात्याने दिला आहे. तर कोकणातील बांधवांनी देखील पूर्वनियोजन करून घ्यावे. त्यासोबत मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील खानदेशाच्या परिसरात पाहिले असता मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड त्यासोबत इतरही परिसरामध्ये आज, उद्या व परवा पुढील दोन ते तीन दिवस मोठे जोरदार पावसाचे असणार आहे. त्यासोबत इकडे विदर्भाचा भाग देखील पाहिला असता आज येत्या काही तासांमध्ये या परिसरामध्ये पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या परिसरामध्ये देखील पुढील पाच ते सहा तासांमध्ये बऱ्याच भागांमध्ये पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर पुढील चार दिवस हे विदर्भातील अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची ताजी आणि महत्त्वपूर्ण अपडेट. हे अपडेट तुम्हाला आवडले असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.